मग आता अपार बंधू प्रसन्न झाले, खाली आला, सारे मळ लागला, सगळ्या चौकोन मळ लागला. फळ म्हणजे फळ आशा लागली माणसाच्या मागं, मला किती झालं तरी कमीच आहे, जास्त अजून पाहिजे अशी आशा लागली माणसाला. मग आता आशा लागली सेपाटी, काही केल्याने सुटे ना माया मो मगर मिट्टी, असं म्हणायचं लागलं याच्या मागं. मग आता आता जीवाला काही सुधारणा झाले. मग आता कनिष्ठ होता ते आता मग इथं काय झाला, आता मी एक मोठा पाटील म्हणून असं समजून घ्यायला आता जीव खाली येऊन. कनिष्ठ बंधू श्रेष्ठ झाला, गोवी अनंत ब्रह्मांडाला, पेच घाली साधू संताला, अभिमानाचा तुरा खोविला, धावा हो दत्तात्री देवा. आता इथं आल्यावर मग म्हणते आता माझ्यासारखा माणूस कोणीच भादर नाही, कोणालाही म्हणते, प्रत्येक माणूस म्हणते मजा नादी लागू नको म्हणते, मी लय घाघावर म्हणते, तू दुसऱ्या कोणाच्या लाग पण मजा नादी लागू नको म्हणते. म्हणून जीव आता हे झालाय आता अनंत ब्रह्मांडाला गोळी घातल्यासारखा, म्हणजे मीच छान असं समजून गेलाय. मग काय झालं आता इथं आल्यावर देवाला विसरला, देवाला ओळखून वर येतो म्हणला होता. मग खाली आल्यावर काय झालं, दीन गेले कष्ट व्यवहारात, रात्र गेली निद्रे अंधारात, अष्टपारे झाले वेरत, उमजेना कस करावं हित, धावा हो दत्तात्री देवा. आता दिवस कष्ट करण्यामध्ये गेला, रात्र झोपण्यात गेली, 50 वर्षे गेले झोपीमध्ये, 50 वर्षे राहिले दिवसाची. त्याच्यामध्ये बाळ ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, या सर्वामध्ये त्या 50मध्ये भाग पडले, अर्धे भाग झोपीमध्ये गेले. मग आता बाळपणामध्ये खेळण्यामध्ये गेला, मग तारुण्य आलं, तारुण्यामध्ये आता नवरा बायको याच्या संसारामध्येच गेला, देवाची ध्यान चालली नाही. मग वानप्रस्थ आश्रम म्हणजे 50च्या पुढला, 50 ते 75ला वानप्रस्थ म्हणावं.
त्यावेळेस काय होईना,
मग वानप्रस्थामध्ये आता कोणी ऐकना आपलं, आपले पोरबाळा ऐकनात, कोणीच ऐकनात.
काय होईना.
आपण सर्व शेत कमिता, घरं बांधता, सर्व करता, परंतु वानप्रस्थ आश्रमामध्ये गेल्यावर आपलं पोरग म्हणते बाबा तुम्हाला काही कळणार, गुणान बसा म्हणते. मग गुणान बसा म्हणलं तेव्हा मग याला देवाची ध्यान येते, कडे आता आपलं खरंच कोणी नाही सकाळी इथं, तेव्हा ध्यान येते.
आता कुठं आहे ते
मग आता वानप्रस्थ आश्रमामध्ये कवा येते, जेव्हा पोरग याला उलट बोलते, बाबा तुम्हाला काहीच कळणार, गुणानं बसा उगा, आमचा आम्ही करता, तुम्ही बसा की गुणानं म्हणते.
जा झोपड्यामध्ये.
हा तुम्ही का उगा गमत करायला म्हणते. तेव्हा मग याला ध्यान येते, गड्या पुढलं दिसते मग आता चित्र, आता कसं होईल माझं, याच्या पुढे आता काय करावं लागल, तेव्हा मग दिसते. मग म्हणते आता दिगंबर ये ये कधी येताल गुरुराया, दिनाचे कर्म साराया जगी आणि पाता. मग आता देवाची धावा करते, आता ये बाबा मला काहीतरी कर म्हणून तेव्हा देवाची ध्यान येते. मूल पोरग उलट बोललं तेव्हा, तोपर्यंत ये ना याला. म्हणून म्हणाले रात्र अंधारामध्ये गेली, 50 वर्षे झोपीत गेले, 50 वर्षे दिवसामध्ये अशा याच्यात गेले. वानप्रस्थ आश्रम लागला, कोणी ऐकना झाले. म्हणून वानप्रस्थ आश्रमामध्ये मग अशी दशा व्हायला लागली. मग पुढे काय म्हणते आता, म्हाताऱ्याच्या झाल्यावर मग म्हणते आता, व्रत तीर्थ घेती धावा, करुणव त्याची करती सेवा, भलत्यास म्हणती देव देवा, ऐसे धरिले अहं भावा, धावा हो दत्तात्री देवा. आता वय झाले म्हणते, वय झाल्यावर सरकार म्हणते ST सुद्धा फुकट करून टाकते. मग आता ST बी फुकट झाली, ST फुकट करून टाकली आता. मग आता कुठेतरी हिंडाव म्हणते, आता वर्त तीर्थ कुठं जावं म्हणते, फुकट ST झाली म्हणते. आता आता कुठं कंपनीमध्ये कामाला घेणार, कुठून सर्वी कोण कॉन्ट्रॅक्टात तुम्ही जा म्हणतात आता घरला, आणि ST सुद्धा फुकट करून टाकली. मग आता फिरत बसते इकडं तिकडं, मग आता काहीच चलना, आता वर्त तीर्थ करीत हिंडते.
चमचा आहे तुला.
शब्द ज्ञानाची सोय धरीती, परिचिती नाही ते उगीच बोलती, सत्य सांगता क्रोधा येती, कस होईल कळना भरांती, धावा हो दत्तात्री देवा. मग वय गेल्यावर काय होते आता, सूचना काय बी लहान लेकराचं वय असल्यावर येते, पण पुन्हा कोणी काही सांगायला गेलं तर राग येते, म्हाताऱ्या माणसाला लई राग येते. मग आता स्मरणशक्ती कमी राहते, अक्कलदाड म्हणायची पडून जाते, देवी दैवता अंगावरल्या उठून पळतात, बसू देणार, उठून देतात, देवाच्या जागेवर बसू देणार.
स्मरणशक्ती कमी झाली.
मग अशा भानगडीमध्ये काय होते, स्मरणशक्ती कमी झाली की काही म्हणाय गेलं की चिडचिड करते, रागा येते. मग असं रागा याच्यामध्ये गेला आता वय संपून सर्व, कोणाचं काय ऐकणार, रागा येते खरं सांगायला गेलं तर. मग आता काय चलना, सर्वे बांधिले एका दावणीशी, कोणी मानी ना कोणाशी, झाले अविद्येच्या दासी, पडल्या अहंकाराच्या फाशी, धावा हो दत्तात्री देवा. मग आता कोणी बी ऐकना तवा याचं, कोणी सांगलं तर ऐकना, पोरं सुद्धा चिडवितात, म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हणतात, कोणी काठी घेऊन पळून जाते, कोणी काही करते, चिडचिड पैदा करतात, म्हातारं वरच्यावर चिडचिड करते. मग आता काही सुधारणा, सर्वी आता जवळजवळ आलेली राहते. मग आता जेव्हा गुरु मिळेल पंचानन, अहंपणाचे जंबुक जातील रानो रान, सोडाल देहाचा अभिमान, तेव्हा उमजला अनुभव खून, धावा हो दत्तात्री देवा. धन्य धन्य साधूजन, ज्याने जाणील निर्गुण खून, त्याच्या चरणी साष्टांग नमन, करिता लाभे मोक्षे निधान.